नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला डाळ कांद्याची भाजी कशी बनवायची हे दाखवणार आहे. चला तर मग बघूया डाळ कांद्याची भाजी बनवण्यासाठी कोणकोणत्या साहित्याची गरज लागते ते. इथे मी घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ. या डाळीला मी चार ते पाच तास भिजत ठेवलेली होती. इथे मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे. यामध्ये मी जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि हळद घेतलेली आहे आणि शेवटी फोडणीसाठी तेल घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. सर्वात आधी मी कढईमध्ये तेल घालत आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी, जिरे आणि कढीपत्ता घालत आहे. त्यानंतर मग आता कांदा घालायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यावर त्यामध्ये हळद घालायची आहे. हळद घालून झाल्यानंतर ना मग त्यामध्ये आपण घेतलेला मसाला आणि मीठ घालायचं आहे. हे चांगलं परतून घ्यायचं. कांदा मस्तपैकी परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला डाळ घालायची आहे. मिश्रण चांगलं मिक्स करायचं. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. यावर झाकण ठेवून थोडा वेळ शिजवत ठेवायचं आहे. मध्ये मध्ये भाजीला आपल्याला हलवत राहायचं आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता की आपली डाळ कांद्याची भाजी खूप कमी वेळामध्ये तयार झालेली आहे. यावरती मी आता कोथिंबीर घालत आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.